नमस्कार मित्रांनो, अनकट मराठीच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. बारामती म्हणलं की लोकांच्या मनात सगळ्यात आधी काय येतं माहीत आहे? राजकारण करावं ते बारामतीकरांनीच. शिवाय बारामतीचं नाव ऐकलं की कधी पवार साहेबांचं नाव समोर यायचं, कधी कधी अजितदादांचं यायचं आणि अगदीच कधी कधी सुप्रिया सुळेंचं यायचं. राजकारणाचे साहेब, दादा, ताई सगळेच बारामतीचे. एकेकाळचं राजकारणातील सगळ्यात एकोप्याचं राजकीय कुटुंब पण बारामतीचंच. पण गेल्या काही दिवसांपासून आपण सगळेच बारामतीच्या करामती बघतोय. काकांच्या विरोधात पुतण्या आणि बहिणीच्या विरोधात भाऊ, सगळं काही आपण पाहतोय. पण बारामतीतल्या राजकारणाशिवाय इतर समस्या पण आहेत, पण त्या समस्यांकडे नेहमीच या राजकारण्यांनी दुर्लक्ष केलंय. तेच आज आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मागचे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलेत किंवा नाही पाहिलेत ते तुम्हालाच माहीत, पण आजचा व्हिडिओ 5 मिनिट काढून शेवटपर्यंत पहा, हवं तर विनंती समजा, कारण आजच्या व्हिडिओमधून बारामतीच्या खऱ्या करामती आपल्याला सांगणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू, पण त्याआधी आपल्या अनकट मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माहित असेल, जवळपास 34 वर्षापूर्वी शरद पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एका नवख्या तरुणाला लॉन्च केलं होतं. त्या तरुणाचं नाव म्हणजेच अजित पवार. आणि त्यानंतर 15 वर्षांनी आपल्या लेकीला म्हणजे सुप्रिया सुळेंना राजकारणात आणलं. पण ज्या काकांनी राजकारणात आणलं त्यांचाच पक्ष हिसकावण्याची वेळ दादांवर का आली? या प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं आहे. जो व्यक्ती राजकारण जवळून पाहतो त्यांना माहित असेल. तर मी बोलतोय 70,000 कोटींबद्दल. हो हो, त्याच सिंचन घोटाळ्याबद्दल ज्याचा उल्लेख मोदींनी करताच अजितदादा आठवडाभरातच गायब झाले. आता हा घोटाळा आहे की नाही हे मोदी साहेबांनाच माहित असेल, पण गावागावातील शंभर पोरग पण तेच म्हणतंय की 70,000 कोटी लपवायला दादा गेलेत. खरं तर अख्खा पक्ष गायब केला तरी काही लोकांना अजून पण वाटतं की ही पवार साहेबांचीच गेम असेल. अरे झोपेतून उठा आणि बघा, दादा गेले आणि नुसते गेले नाही तर अख्खा पक्ष घेऊन गेले. खरं सांगायचं झालं तर ह्या सगळ्या बारामतीच्याच करामती आहेत बरं का. कारण शरद पवारांनी पुतण्याला राजकारणात आणलं, मुलीलाही आणलं, नातवाला देखील आणलं. मग दादांच्या पण काही इच्छा असणार की नाही? त्यांना पण त्यांचा मुलगा, बायको राजकारणात आणायचे आहेत, जरी ते सपशेल हरले असतील तरी देखील. आता खरी परिस्थिती सांगू, विधानसभेला दादांच्या विरोधात कोण आणि लोकसभेला ताईंच्या विरोधात कोण, हे दोनच प्रश्न मी बारामतीकरांच्या तोंडावर आलेले पाहतोय. एकाच्याही तोंडावर बारामतीच्या 22-23 गावांना अजून पण पाण्यासाठी डोक्याला हात लावून बसायची वेळ येते. काही गावांना अजून प्यायला पाणी नाही. उन्हाळ्यात तर अक्षरशः आठवडा आठवडा प्यायला पाणी नसतं. आणि आपण काय करतो तर दादा, साहेब, ताई, उरले सुरले त्यांचे मुले पण डोक्यावर घेऊन नाचतो. पिढ्यानपिढ्या हेच लोक सत्तेत, तरी देखील बारामतीचा काही भाग दरवर्षी दुष्काळ सहन करतो. त्या भागाला ना शेतीला पाणी आहे ना हाताला काम आहे. बाहेरच्या लोकांना बारामती शहर पाहून वाटतं, अरे बारामती तर जगात भारी.
पण ती फक्त नाण्याची एक बाजू झाली, दुसरी बाजू ना कोणी पाहिली ना कोणी पाहण्याच्या मनस्थितीत आहेत. 50 वर्षांमध्ये अजूनही बारामती तालुक्यातील जिरायती गावांना सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करू न शकणं हे कोणाचं अपयश आहे? तालुक्यात झालेल्या प्रत्येक विकास कामांसाठी अजितदादा आणि सुप्रियाताई जबाबदार असतील तर 50 वर्षात बारामतीच्या जिरायती भागाचा पाण्याचा प्रश्न सोडवू न शकण्यासाठी कोण जबाबदार आहे याचा आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे. एक बारामतीकर म्हणून मला पण माहित आहे की आज बारामती पूर्ण देशात नावाजली जाते आणि खरंच बारामती सुधारली पण आहे. पण एका मतदारसंघाचा विचार करता एका शहराचा विकास गृहीत धरायचा असतो का? तसं असेल तर फक्त शहरापुरताच आमदार ठेवा ना, दुष्काळी गावांची मतं घ्यायला का येता? खरं तर मला ना कोण दादा माहीत, ना ताई, ना साहेब, मला फक्त त्यांच्यामध्ये एक लोकप्रतिनिधी दिसतो. बाबांनो, राजकारण हे जगातील सगळ्यात विषारी गोष्ट आहे. त्यात ना बाप दिसतो ना पोरग. ते लोक आपल्या कुटुंबातच भांडत राहणार आणि कधी एक होतील ते कळू पण देणार नाहीत. आणि कार्यकर्ता असतो एक ह्या टोकाचा, दुसरा त्या टोकाचा, तरी आयुष्यभर ते वादावादी करत राहतात. अरे सुधरा आणि समजून घ्या, कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुमची किंमत फक्त एक पाळीव कुत्रा म्हणून आहे. आजचा व्हिडिओ खरंच आपल्या नातेवाईकांशी शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपले सबस्क्रायबर्स खूपच कमी आहेत, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आपण पाहत राहा अनकट मराठी.